घोन्सी फाट्याजवळ चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक पलटी. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी Praful Nanne यांनी दिलेल्या माहितीनुसार वर्धा जिल्ह्यातील करंगणा येथून कापसाची गाठण आणत असताना पांढरकवडा घोन्सी फाट्याजवळ चव्वेचाळीस नॅशनल हायवे रोडवर ट्रक क्रमांक टी एन बावन्न जे दहा बासष्ट या क्रमांकाचा ट्रक पहाटे पाचच्या दरम्यान चालकाचे नियंत्रण सुटल्याने पलटला. हा ट्रक वर्धा जिल्ह्यातील करंगणा येथून तामिळनाडू येथे कापसाची गाठण घेऊन निघाला होता. काल रात्री पहाटे पावसाने अचानकपणे हजेरी लावली. पाऊस जोरात सुरू असल्याने तसेच झोपेमुळे चालकाचे अचानक नियंत्रण सुटून घोन्सी फाटा येथे हा अपघात घडून सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. ट्रक चालकाचे नाव जयसूरज अमित शहा, वय पस्तीस वर्ष, राहणार मदुराई येथील आहे.